अरे काय आलं रे, काय आलं? काय आलं रे, काय आलं?
एक नारा दिल से,
मनसे मनसे.
एक नारा दिल से,
मनसे मनसे.
या बेजबाबदार अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बेजबाबदार अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. एक नारा दिल से,
मनसे मनसे.
सन्माचा एक नारा दिल से,
मनसे मनसे.
एक नारा दिल से,
मनसे मनसे.
एक नारा दिल से,
मनसे मनसे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. एक नारा दिल से,
मनसे मनसे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अनधिकृत फेरीवाले हटलेच पाहिजे,
हटलेच पाहिजे.
मावळ्यांचे स्ट्रक्चर ऑडिट झालेच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मावळ्यांचे स्ट्रक्चर ऑडिट झालेच पाहिजे. यांची अभद्र युती तुटलीच पाहिजे,
तुटलीच पाहिजे, तुटलीच पाहिजे.
खाजगी विकासक आणि नगर परिषद अधिकारी यांची अभद्र युती तुटलीच पाहिजे,
तुटलीच पाहिजे. असो आणि कचऱ्याचा विषय असेल, सांडपाण्याचा विषय असेल, अनेक प्रश्न आम्ही तोंडाला म्हणजे पानं पुसली जातात. म्हणून ह्या अशा अधिकाऱ्यांना हे याचा अर्थ तुटल्याशिवाय हा रत्नागिरीचा विकास होणार नाही आणि रत्नागिरीचा विकास नाही ह्या नगरपालिकेच्या कारणामुळे रत्नागिरी भकास होत चालली आहे. कारण गटाराची लाईन असेल, इतर ज्या गोष्टी असतील तर तिकडे यांचा दुर्लक्ष असतो. परंतु भ्रष्ट अधिकारी जे आहेत त्यांना या कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डर यांना संगनमत करून आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न असतो.
भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे या ठिकाणी रत्नागिरी भकास होते असं त्यांचा
नागरिकांना प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागतोय. कचऱ्याचा साठा तिथे साठलेला आहे, त्याच्यावरती काय होत नाही आहे. मंजूर होऊन सुद्धा जर जागा असून सुद्धा घनकचरा प्रकल्प होणार नसेल तर त्यामागे हे अधिकारी करतायत काय? त्यांना नुसतं पगाराशीच मतलब आहे का? रस्ते खराब, रत्नागिरी शहरातले रस्त्यांची एवढी वाईट अवस्था आहे, खराब रस्ते, पावसाळ्यापूर्वी त्यांना या रस्ते दुरुस्त करायचे का वाटले नाही? त्याबद्दल प्रस्ताव बनवून का द्यावंसं वाटलं नाही त्यांना? यांना फक्त टेबल गरम करण्यातच मजा येते का? यामध्ये फक्त नागरिकांचं काही पडलेलं नाही आहे. मग आम्ही कर भरतो कशासाठी? या सेवा सुविधा मिळाव्या म्हणून कर भरतो ना, त्यासाठीच आमचं आज हे आंदोलन आहे.
आम्ही कर भरतो.
आमचे उपजिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, आमचे सहकारी मित्र असतील, गुळेकर असतील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या रत्नागिरीच्या विकासात त्या कामाची दखल घेऊन आपण विकास कसा होईल या मार्गाने आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु इथे बिल्डर लॉबी असेल, नगरपालिका असेल, वाढीव बांधकामं असतील, गटाराची लाईन असेल, सांडपाण्याचं समुद्रात पाणी टाकलं जातं. असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे येत असतो, परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसली जातात, करतो म्हणून सांगतात, कोणताही प्रश्न सोडवत नाहीत. याला जबाबदार पूर्ण इथले असणारे अधिकारी आणि अधिकार त्याच्या संगनमताने असणारे तिथले इथले बिल्डर असतील, तिथले ठेकेदार असतील, यांच्या संगनमताने रत्नागिरीचा विकास नाही भकास करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे.
या वृक्षारोपणचं असेल, अजून पुढचं असेल, त्या आंदोलनाचं पुढे, कारण मनसे आंदोलन हातात घेते पण नंतर पुढे कधीच नाही आरक्षण बसलं त्याचं.
ह्याच्यापूर्वी ज्या वृक्षतोडीबद्दल आंदोलन घेतलं होतं त्या आरक्षणाचे काम बंद करायला नगरपालिकेला भाग पडलेलं आहे. आम्ही तिथे त्यांनी पत्र्याचं आवरण जे घातलं होतं ते पत्र्याचं आवरण काढून त्याला तिथे बांधकाम करण्यात अटकाव केलेला आहे. मुळात त्याने त्या बांधकामासंदर्भात कोणत्याही प्रकारची परवानगी नगरपालिकेकडे मागितलेली नव्हती. या गोष्टीचे अनेक खुलासे आम्ही आंदोलन केल्यानंतरच झालेला आहे आणि त्या सर्व प्रकल्पाला तिथे आता स्थगिती मिळालेली आहे.
या आंदोलनाचं पुढचं काय पाऊल?
जर आता आम्ही जर आंदोलन जे करतोय, आता आम्ही आंदोलन जे करतोय, हे आंदोलन फक्त त्यांना सुरुवातीचा इशारा आहे. जर आमची जी ह्या मागण्या 12-13 मागण्या आहेत या मान्य जर झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं जाईल. त्यांनी त्यांनी दखल घ्यावी.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा एक नारा दिल से।
बाहेर येऊन इथे आमच्याशी चर्चा करावी. जर 5 मिनिटात जर अधिकारी आले नाही तर आम्ही हे आंदोलन मनसे केलं पुढे केलं जाईल. आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन करतोय, त्यांचे आमचे प्रश्न त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बरोबर, अर्धानपणा जर असे अधिकारी करत असतील तर आम्ही मनसे स्टाईलने त्यांना कसं आंदोलन असतं तर आम्ही त्यांना दाखवू देऊ. म्हणजे त्यांच्या मिटिंगी जास्त वर्षाच्या 12 महिने त्यांच्या मिटिंग असतात कलेक्टर ऑफिसला, कारणं दिली जातात, कायम कारणं दिली जातात. आम्हाला कारणं नको, त्यांनी इथे यावं, कलेक्टर साहेबांनी पण यावं. आमच्या जनतेचे प्रश्न आहेत ना, त्या प्रश्न
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
होती, आम्हाला वेगळ्या पद्धतीने करायची होती, पण तो एक काही गोष्ट घडली त्यामुळे आपली वेळ मिळाली नाही आम्हाला. 1.5 महिना. 12 प्रकारचे आमचे प्रश्न आणि मागण्या आहेत, त्या संदर्भात आम्हाला तुम्हाला अवगत करायचं होतं. यापूर्वी त्या प्रश्नावरती जर आपण लक्ष घातलं तर आपल्याला खरी गोम कुठे आहे स्वतः आपल्या लक्षात येईल. आपला यापूर्वीचा जो कार्याचा आलेख आहे तो नक्कीच योग्य आहे, चांगला आहे, म्हणून आम्ही तुमच्याकडे मोठ्या आशेने या गोष्टी तुमच्याकडे पोहोचवायला आलो. सगळ्यात मोठे प्रश्न आहेत घनकचरा प्रकल्प. आपल्या रत्नागिरी शहरातले गटारांची सांडपाण्याची अशी व्यवस्था आहे की थेट समुद्रात सोडले जातात आणि समुद्र किनारे आणि समुद्राचं प्रदूषण होत आहे. दुसरी मागणी. तिसरं म्हणजे रत्नागिरी शहरात एकही स्वच्छतागृह महिलांसाठी मोफत नाही आहे. निवडक आहेत काही ती, पण त्यातसुद्धा मोफत नाही, पुरुषांना मोफत आणि महिलांना पैसे देऊन आहेत. हा भेदभाव पहिला का?
या गोष्टीचं आपल्याला हे उत्तर हवं आहे. तिसरी मोठी गोष्ट, जे अनधिकृतपणे आपलं आरक्षित भूखंड आहे त्याच्यावरती अनधिकृतपणे जे काही बांधकामं केली जातात, ही एक अभद्र युती इथे काही काम कर्मचाऱ्यांच्यामध्ये, ती आम्हाला आमची विनंती की आपण ती शोधून काढावी आणि त्या लोकांना चाप बसवावा. अनेक अधिकारी कित्येक वर्ष एकाच टेबलवरती आणि एकाच ठिकाणी टिकून आहेत, ते का आणि कसे हेही शोध आपण त्याच्यावरती आम्हाला उत्तर द्यावं.
कारवाई झाली पाहिजे.
या आपल्या रत्नागिरी शहराच्या नगरपालिकेच्या गटार व्यवस्थेमुळे ग्रामीण भागातले कित्येक विहिरी प्रदूषित होत आहेत, त्याच्यावरती आज सगळ्यात आम्हाला उत्तर मिळालं नाही आहे. शहरामध्ये बेसुमारपणे झाडांची कत्तल होते, पण आपलं वृक्ष प्राधिकरण काही करत नाही, नावाला आहे वृक्ष प्राधिकरण. त्यावरती आपल्याला साहेब थोडंसं काम करावं लागणार आहे. याच सर्व गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला
हे आहे नगरपालिकेचं आहे, चंपक मैदानामध्ये गोशाळा दिलेली असून सुद्धा रत्नागिरीमध्ये 143 मोकाट गुरं सुटली, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण केलेलं नाही.
नगरपालिकेच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेलं आहे. तिथली लोक अनेक वेळा पाठपुरावा निवेदन करून सुद्धा आपल्याकडून काहीच इथून कारवाई होत नाही आहे.
2020मध्ये मला वाटतं नगरपालिकेने नोटीस पण त्यांना दिलेली आहे, पण त्याच्यावरती कुठची कारवाई
तिथे धार्मिक तेढ निर्माण व्हायची शक्यता झाली आणि निव्वळ इथल्या काही बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे. त्यावरती साहेब आपण तिथेही कारवाई करा आणि या बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती साहेब कारवाई करा, ही आमची मनापासून मागणी आहे. आम्हाला रत्नागिरी शहर नीट नेटकं सुंदर हवं आहे, त्यासाठी मनसेचं जे लागेल ते सहकार्य आम्ही देऊ सर्वतोपरी, पण या ज्या अधिकाऱ्यांनी याचं काही पडलेलं नाही ना, त्यांचा फक्त बंदोबस्त करा.
बोलून घ्या. काही गैरसमज, हा ठीक आहे, बोलून.
अजून ते मुद्दे आहेत त्यांचे, ते पुतळ्यांचे काही ते त्यांचं ऑडिट करून स्ट्रक्चर ऑडिट करा, त्यांच्यामध्ये काय भ्रष्ट लिहून दिलेलेच आहे.
नाही, आपण सर्व लिहून घेतले त्याच्यामध्ये.
बरेचसे असे आहेत. बरं, अनधिकृत बांधकाम जे आहे आरक्षित जागेवर झालेलं आहे, वाढीव बांधकाम आहे, त्यांनी जागा सोडलेली नाही, त्यांना फक्त नोटीस देऊन त्याच्यावर भागवलेले आहे. त्यांच्यावरती MRTP अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे बिल्डर लोकांवरती, आणि ते जर वाढीव बांधकाम असेल तर त्यांनी ते तोडलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे नगरपालिकेला आता काय शेती पोटीचा जो हिशोब आहे की त्यांना तो भूखंड दिला जातो, तर तेवढी जागा दिली जाते. ही अशा जागा किती घेतल्या आहेत? ज्या जागा आहेत त्या फक्त नावाला दाखवलेल्या आहेत, परंतु तो बिल्डर जो वापरतोय. अशा प्रकारे नगरपालिकेचं नुकसान आणि लोकांनी जो कर भरतात.
आजही जरून बघाल, आठवडा बाजारामध्ये DJ square नावाची बिल्डिंग आहे प्रमोद महाजन क्रीडा संकुलच्या समोर, तिथे पार्किंगचं आरक्षण होतं. हा मुद्दा मी उपस्थित केला होता. विकासकाने पार्किंग नावाचं पार्किंग ठेवलेलं नाही. आत्ता पण जाऊन बघाल, ग्राउंड फ्लोअर ठेवलं, तिथे पाणी आत्ता गुडघाभर पाणी आहे, पार्किंग करू शकत नाही. ज्यावेळेला मनसेने आवाज उचलला, आपल्या अधिकाऱ्यांनी फक्त बोर्ड लावायचं काम केलं नगरपालिका पार्किंग, त्याच्या पुढे काहीही केलेलं नाही आहे. 30% किंवा 20% जो काय ओपन प्लॉट किंवा बांधीव देणं गरजेचं होतं ते काही तिथे दिलेलं नाही आहे. त्याबाबतही आपण लक्ष घालावं. आरक्षण असलेलं भूखंड आहे, तिथेही लिटिगेशन क्रिएट केले गेले आहेत आणि अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणे झालेले आहेत. ते आरक्षणाबाबत त्याही हालचाल करून तिथे देखील मच्छी मार्केटची व्यवस्था व्हावी ही तिथल्या नागरिकांची मागणी आहे.
आपल्या समजा पहिल्या भेटीवरनं काही समज गैरसमज झाले असतील, आम्ही त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, ज्या आपल्या काही मागण्या असतील त्याचा नगरपालिका प्रशासन सर्वोदयतेने विचार करेल आणि तुमच्या मागण्यांचा योग्य प्रकारे तपास करून आपण काही ती कारवाई करू.
साहेब ठाकरे यांचा एक नारा दिल से, मनसे मनसे, एक नारा दिल से, मनसे मनसे.